मित्रांनो, लैंगिक समस्या म्हटलं तर तुम्ही घाबरून जाता आणि घाबरून गेल्यामुळं तुम्हाला कोणत्या डॉक्टरकडे जायचं, कोणतं औषध घ्यायचं याच्याबद्दल तुम्ही नेहमी कन्फ्यूज असता. मग तुम्ही काहीतरी व्हिडिओ बघता किंवा काही रील बघता किंवा गावात शहरातील की म्हणजे जे आपल्याला ओळखत नाही त्या डॉक्टरांकडे जाता. असे बरेच काही उपचार करण्याचा तुम्ही स्वतःहून प्रयत्न करत असता किंवा कोणी मित्राचा सल्ला घेतं, कोणी मेडिकलवर जाऊन viagraसारखं औषधी घेतं. तर मित्रांनो, लैंगिक समस्या जर उद्भवल्या तर तुम्ही काय करायला पाहिजे, कसं तुम्ही म्हणजे ट्रीटमेंट करायला पाहिजे, या सर्व विषयी या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की लैंगिक समस्या उद्भवल्या तर सर्वप्रथम आपण काय करायला पाहिजे. बऱ्याच लोकांना लैंगिक समस्या उद्भवल्या तर संकोच असतं, त्यांना दवाखान्यात नको जाऊसं वाटतं, कारण की त्यांना कुठेतरी दडपण येतं किंवा भीती वाटते किंवा त्यांना संकोच येते. कारण की याच्यामुळं काय होतं की ते बरेच लोक असे असतात की ते म्हणजे चुकीच्या मार्गावर चालले जातात आणि खर्च करून पण त्यांच्या लैंगिक समस्या सॉल्व्ह होत नाहीत, तेव्हा ते आमच्याकडे येतात. मित्रांनो, या विषयावर आज मी तुम्हाला 40 वर्षापासून मी तुम्हाला काउन्सिलिंग करत आहे. 40 वर्षापासून मी दिवस रात्र स्टडी करून दुसरा कोणताही व्यवसाय न करून फक्त आणि फक्त लैंगिक समस्या कशा तुमच्या सॉल्व्ह करता येतील याच्यामध्ये मी स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि स्वतःच मी दिवस रात्र मी रिसर्च करत असतो आणि कोणतं चांगलं चांगलं प्रॉडक्ट तुम्हाला तुमच्यासाठी बनवायचं की जेणेकरून तुमच्या माइल्ड ग्रेड 1 ग्रेड 2 लैंगिक समस्या या माझ्याकडे न येता घरगुती तुम्ही कसं सॉल्व्ह करू शकता त्याच्याविषयी मी नेहमीच संशोधित असतो. तर मित्रांनो, अशाच एका संशोधनातून मी रिसर्च केलेले काही प्रॉडक्ट काढलेले आहेत. जसं की माझ्या क्लिनिकमध्ये तुम्ही आलात तर माझ्याकडं व्हिगोमॅक्स अल्फाजेन कॅप्सूल, व्हिगोमॅक्स कॅप्सूल आणि अल्फाजेन ऑइल हे कॉम्बिनेशन किट तुमच्यासाठी खास मी बनवलेली आहे. आणि याच्यामध्ये फक्त कॅप्सूल नसून तर याच्यामध्ये माझा 40 वर्षाचा अनुभव पण याच्यामध्ये बंद आहे. कारण की माझ्या 40 वर्षामध्ये जे 10 लाखांच्या वर रुग्णांना मी जे औषध दिलेले आहेत त्यांचे एक्सपिरियन्स, त्यांचा अनुभव, त्यांचे रिझल्ट बघून मी तुमच्यासाठी ही औषधी तयार करून घेतलेली आहेत. याच्यासाठी मी खूप मेहनत पण घेतलेली आहे. आणि कोणतंही आयुर्वेदिक औषधी हे तुम्हाला नक्की सांगतो की जितकं प्युअर फॉर्ममध्ये असेल तितके तुम्हाला रिझल्ट चांगले भेटतील. याच्यामध्ये अश्वगंधा आहे, शिलाजीत आहे, कवचबीज आहे, लोहभस्म आहे, सगळे घटक जे आहेत ते प्युअर फॉर्ममध्ये असतात. हे जे ऑइल आहे याच्यामध्ये पण अश्वगंधा ऑइल आहे, त्याच्यामध्ये लवंग तेल आहे, अजून बाकी अजून कवच बीज आहे, असे भरपूर चांगले आयुर्वेदिक घटक टाकून हे तेल पण चांगल्या स्थितीमध्ये बनवून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कॉम्बिनेशन किट जर तुम्हाला माझ्याकडे येणं शक्य नसेल तर फक्त 3500मध्ये हे मी कॉम्बिनेशन किट ठेवले आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला विगोमॅक्स कॅप्सूल, अल्फाजेन कॅप्सूल आणि एक ऑइल असं कॉम्बिनेशन किट तुम्हाला तुमच्या घरपर्यंत मिळू शकतं. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला माझ्या क्लिनिकला येणं शक्य नसेल किंवा तुम्हाला माझ्या क्लिनिकला याचा संकोच वाटत असेल किंवा काही दडपण येत असेल आणि घरच्या घरी तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा असेल तर नक्कीच तुम्ही या माझ्या किटला महत्त्व द्या. हे मी किट तुम्हाला घरपोच पाठवू शकतो आणि ती माझ्या क्लिनिकला पण आले तर तुम्हाला अवेलेबल आहे. तर जरी काही तुम्हाला प्रॉब्लेम लैंगिक समस्याचे असतील आणि तुम्हाला घरच्या घरी सॉल्व्ह करायचे असतील तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर केव्हाही तुम्ही फोन करा आणि माझ्या आशाकिरण क्लिनिक किटची नक्कीच तुम्ही डिमांड करा. तुम्हाला घर पोहोचवण्याची जबाबदारी मी घेणार आहे. तर मित्रांनो, हे यासाठीच बनवलं मी की जेणेकरून कमीत कमी पैशामध्ये चांगल्यात चांगलं तुमचं लैंगिक आयुष्य गेलं पाहिजे, त्या उद्देशाने हे किट मी बनवून हे तुमच्यासमोर आज मी ठेवत आहे. तर मित्रांनो, नक्कीच या किटचा तुम्ही बेनिफिट घ्या आणि आपलं लैंगिक आयुष्य चांगल्यात चांगलं गेलं पाहिजे हे मी नक्कीच ईश्वराला प्रार्थना करतो. धन्यवाद मित्रांनो.